105 आमदार असणाऱ्या भारतीय जनता पक्षाला चाललेलं सरकार पाडण्याची बुद्धी झाली, पण ज्या पद्धतीनं पाडून आमदार पळवून नेले त्याचा राग मराठी माणसाच्या मनात बसला. आणि मग प्रत्येकाने किती घेतले, पारावर बसून शेतकरी चर्चा करायला लागले. एखादा म्हणायचा 5 कोटी झालीस, दुसरा म्हणायचा गप शहाणा आहेस, आपला लय पुढचा आहे, 15च्या आत येणार नाही. तिसरा म्हणायचा शहाणा आहेस, मी 40 आकडा ऐकला. पाचवा म्हणायचा हे येडे आहे, एवढ्या स्वस्तात आहे का आपला, आपला लय बेण्याचा आहे, 50च्या आत काय आपला बाबा थांबणार नाही. त्यावेळी आकडे मोजले जायचे, आपल्या आमदाराची किंमत काय झाली असेल ही ज्यावेळी पारावर चर्चा होते ना, त्या सगळ्या आमदारांचं करिअर, राजकीय करिअर धुळदाण झालेलं आहे. एक आमदार घेतला आता मित्रांनो पुढच्या वेळी निवडून येणार नाही, अशी आज महाराष्ट्रातली परिस्थिती.